आमदार मंत्री जयकुमार रावल यांचं धुळ्यात भव्य स्वागत. मोटरसायकल रॅली, विविध ठिकाणी पुष्पवृष्टी करत जंगी स्वागत. राज्याचे पणन मंत्री तथा राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल हे मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदाच धुळ्यात दाखल झाले. त्यासाठी या ठिकाणी धुळे महानगरीच्या वतीने, भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने संपूर्ण जिल्ह्यातील पाचही आमदारांचा भव्य असा जंगी सत्कार या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी दुपारी दुचाकी रॅली काढून शहरातील अग्रसेन भवन या ठिकाणी करण्यात आला. तर जयकुमार रावल यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर शुक्रवारी ते जिल्ह्यात दाखल झाले. शिंदखेडा, दोंडाईचा, त्यानंतर धुळ्यात आज भव्य असे स्वागत या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस सुरुवातीला धुळ्यात दाखल झाल्यानंतर गणपती मंदिराचे देवदर्शन करून स्वस्तिक चौकात असलेल्या छत्रपती महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोटरसायकल रॅलीस सुरुवात झाली. संपूर्ण धुळे शहरातून या ठिकाणी मोटरसायकल रॅली काढून पाच कंदील मार्गे या ठिकाणी विविध चौकांमध्ये या- यावेळी मंत्री जयकुमार रावल यांचा भव्य असा सत्कार या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. विविध पक्ष संघटना पदाधिकारी यांनी या ठिकाणी नामदार जयकुमार रावल यांचा भव्य असा सत्कार केला. तर सदर रॅलीचा समारोप पांझरा नदी किनारी अग्रसेन भवन, अग्रवाल भवन या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळेस सर्व पक्षीय सत्कार समारंभ या ठिकाणी घेण्यात आला. यावेळेस सर्व सर्व पक्षीय, त्याचबरोबर विविध सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांच्या वतीने, नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मंत्री जयकुमार रावल व सर्व पाचही आमदारांचा भव्य असा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी या ठिकाणी माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, धुळे महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, मंत्री नामदार जयकुमार रावल, आमदार मंजुळाताई गावित, आमदार शहर अनुप भैया अग्रवाल, आमदार काशीरामजी पावरा, आमदार राम भदाने, त्याचबरोबर नारायण भाऊसाहेब पाटील, पंकज कदम, अध्यक्षा धरतीताई देवरे, माजी सभापती अरविंद जाधव, डॉक्टर दिनेश माडी, माजी महापौर जयश्रीताई अहिरराव, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, चंदूबापू सोनार, प्रदीप नाना करपे, प्रमिलाताई पाटील, आशा रावल, शैलीताई शिरसाट आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भव्य सत्कार कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी यांनी देखील मंत्री जयकुमार रावल व सर्व पाचही आमदारांचा या ठिकाणी भव्य असा सत्कार केला. तर या प्रसंगी या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय जयकुमार भाऊ यांची कॅबिनेटपदी कॅबिनेट मंत्रीपदी वर्णी लागल्याबद्दल आज हा छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला होता. भाऊ, आपण हा कार्यक्रम ती भाऊ, मला जास्त बोलता येत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीला जे जनतेने यश दिलेलं आहे त्या बाबतीत मी आपल्याला जनतेकडून एक विनंती करतो. सर्वच मंचावरील असलेले आदरणीय आमचे माझे मार्गदर्शक आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे व सर्वच मंचाला, भाऊ, माझी एक आपल्याकडे जनतेच्या माध्यमातून विनंती आहे. जनतेने जे शहर असेल, ग्रामीण असेल, धुळे जिल्ह्यात जिल्ह्यात जे यश मिळाले त्या जनतेला जर आपल्याला न्याय द्यायचा असेल खरंच तर पाच ते दहा हजार लोकांना, युवकांना रोजगार मिळेल अशी काहीतरी या धुळे शहरात आपल्या माध्यमातून ही व्यवस्था व्हावी. हे जर काम जर झालं तर तुम्हाला सांगतो, पंचवीस ते तीस वर्ष धुळे शहरातून भाजप शहरातून नव्हे तर जिल्ह्यात भाजपचा डंका असेल, हा नक्कीच मी तुम्हाला शब्द देतो. आणि भविष्यात आपल्या माध्यमातून महापालिका असेल, ज्या काही निवडणुका असतील त्या नक्कीच भारतीय जनता पार्टी जिंकेल. त्यासाठी आपण धुळे शहरावर आता सध्याला जास्त लक्ष द्यावे एवढी मी विनंती करतो. आणि रोजगाराचा प्रश्न कुठल्याही परिस्थितीत सुटला पाहिजे या पद्धतीने आदरणीय आमदार अनुप भैया यांनी जे पाऊल उचललेलं आहे, साडेसातशे एकर धुळे शहराच्या आपल्या रावेर भागात जी जमीन आहे त्या जमिनीसाठी त्यांनी मुख्यमंत्री साहेबांनाही पत्र दिलेलं आहे, आपल्याला बी त्याबद्दल माहिती आहे, कलेक्टर साहेबांना पण पत्र दिलं आहे. तर त्या गोष्टीवर जास्तीत जास्त काम करून रोजगारीचा प्रश्न धुळे शहराचा सोडला पाहिजे अशी मी विनंती करतो आणि माझे दोन शब्द.
आज आपले सर्वांचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ हे कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा धुळे जिल्ह्यात आले आणि जिल्ह्याचं ठिकाण म्हणजे ते धुळे शहर या ठिकाणी आले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन आणि स्वागत करतो. त्यानिमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाषजी भामरे, शिरपूरचे आमदार जे महाराष्ट्रात सर्वात जास्त मतांनी निवडून आले ते आमचे काशीरामजी पावरा साहेब, त्याचप्रमाणे आमच्या काकू साक्रीच्या आमदार मंजुळाताई गावित आणि ज्याला जायंट क्लिअर किलर म्हटलं जातं असे आमचे एकतीस वर्षाचे राम भदाणे. त्याचप्रमाणे जेडपीच्या अध्यक्षा आदरणीय धरतीताई देवरे, जिल्ह्याचे अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर, माझे मामा बबन भाऊ, सर्वच व्यासपीठ, वेळ कमी, सर्व माजी महापौर, सर्वच जण आणि समोर उपस्थित असले. आज दोनच मिनिटं सर्वजण बोलणार आहेत, म्हणजे दोनच जण बोलणार आहेत, बाकी सत्कार होईल. आणि आज हा जो कार्यक्रम घ्यायचा पार्श्वभूमी होती, हा या जिल्ह्याच्या जनतेने पाचही आमदार पाचही आमदार हे महायुतीचे निवडून दिले, त्याच्यात चार भाजपचे आणि एक सेनेचे. तर इतक्या मोठ्या प्रमाणावर हिंदुत्वाला जेव्हा या जिल्ह्याच्या जनतेने आशीर्वाद दिलेला आहे, तर त्या जनतेला भेटणं, त्यांच्याशी संवाद करणं आणि त्यांचे दर्शन घेणं हे प्रथम आदरणीय जयकुमार भाऊंनी हे सर्वांना सांगितलं का जरी आपण मंत्री झालो तर लोकांनी आपल्यापर्यंत नाही आलं पाहिजे, आपण धुळे शहरात गेलो पाहिजे आणि मेहनगरा रोडने आपण बाहेर निघून सर्व लोकांना हात जोडत गेलो पाहिजे. तर अशाप्रमाणे आज धुळेकर जनतेला आदरणीय जयकुमार भाऊ आणि आम्ही पाचही जण आणि आमचे सर्व नेते मंडळी, आम्ही सर्वजण जनतेच्या आशीर्वादासाठी या ठिकाणी आलो होतो. आणि तुम्हाला गवाही देतो का खरंच आपण सर्वजण भाग्यवान आहोत, इतके भाग्यवान आहोत आपण का आपल्याला परत जयकुमार भाऊ सारखा एक मंत्रीपद या ठिकाणी या जिल्ह्याला मिळालेले आहे. आणि मला माहीत आहे का जयकुमार भाऊ पाचही विधानसभा क्षेत्राचा विकास केल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या धुळेकर जनतेला भरभरून कामाचं जे आशा आहे, ज्या अपेक्षा आहे त्या पूर्ण होतील एवढीच खात्री बाळगतो.
पण एकदा, दोनदा, तीनदा, चारदा आणि पाच पाच वेळेस ज्यांना एक विधानसभा मतदारसंघ आमदार करतो, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यापासून तर महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस पदापर्यंत ज्यांनी जबाबदारी स्वीकारली, पाच वेळेस आमदार झाले, दोन वेळेस आता दुसऱ्यांदा मंत्री झाले. आणि म्हणून अशा नेतृत्वाचा सन्मान आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे, महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे असा सर्व आमदारांचा मनामध्ये संकल्प होता. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपल्या सगळ्यांनी टाळ्या वाजवून आदरणीय जयकुमार भाऊंचं मनापासून इथं स्वागत करायचंय, सत्कार करायचा आहे. तो, तो क्षण आपल्याला जयकुमार भाऊंच्या माध्यमातून बघायला मिळाला आहे. त्यांच्यासोबत व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे नेते माजी मंत्री आदरणीय बाबासाहेब सुभाषजी भामरे, ज्यांना महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त मताधिक्याने शिरपूर तालुक्याने निवडून दिलं ते आदरणीय दादासाहेब काशीरामजी पावरा, आदरणीय या धुळे शहराच्या माजी महापौर व दुसऱ्यांदा ज्यांनी दणदणीत विजय मिळवला ते आदरणीय मंजुळाताई गावित, धर्मयोद्धा म्हणून या धुळे शहरामध्ये खऱ्या अर्थाने हिंदुत्वाची भूमिका ठासूनपणे मांडणारे.
मागच्या काळात तरी घडलेलं मला आठवत नाही. आजचे सत्कार मूर्ती महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्ती मतांनी निवडून आलेले श्री काशीराम पावराजी, ज्यांनी दुसऱ्या वेळा विधानसभेमध्ये निवडून आले अशा आमच्या गावित ताई, त्याचबरोबर धुळे ग्रामीणमध्ये वयाच्या एकतीसव्या वर्षी राजकारणाचा वारसा असताना एक युवा कार्यकर्ता जायंट किलर म्हणून निवडून येतो असे रामभाऊ भदाने. आणि धुळे शहरामध्ये नेहमीच लोक म्हणायचे या शहरामध्ये काहीच जागृती नाही, कुठलंही निवडणूक असेल कधी एम I am निवडून येतोय, कधी कोण निवडून येतोय, काही होऊ शकतं धुळे शहरात. लोकसभेमध्ये बी टर्नआउट कमी आहे आणि यंदा बी काही खरं नाही अशाच प्रकारची भूमिका होती. पण धुळे शहराने सांगितलं की जर आम्ही निर्णय घेतला तर परिवर्तन हे सुनामीसारखं करत असतो, ते सिद्ध करण्याचं काम ज्यांनी केलं असे धुळे शहराचे नागरिक आणि धुळे शहराचे मोठ्या बहुमतांनी निवडून आलेले आमदार श्री अनुप भैया अगरवाल, त्याला राज्याचं मंत्रिपद मिळालं आणि मग प्रेमाचा सत्कार झाला पाहिजे असा कार्यक्रम आपण ठेवला. पण सत्काराचा कार्यक्रम म्हटला तांपडकरजी सगळेच प्रेमाचे आहेत, कारण लाखांच्या मतांमध्ये आम्ही आलोय आणि म्हणून आपल्याला लाखो लोकांचे लाखो लोकांचे आभार आपल्याला स्वीकारावे लागतात. खरं तर याच्यामध्ये परीक्षा हीच असते की मंत्रिपद आहे, तुम्हाला कार्यक्रमाला जायचं आणि सामान्य लोक सत्कार आलेले तर करणार काय? कार्यक्रमाला जायची घाई करणार तर त्यांचा सत्कार स्वीकारणार. कार्यक्रम उशीर झाला तरी चालेल पण त्यांचा सत्कार तुम्ही स्वीकारला पाहिजे, कारण ते आपल्यासाठी कष्टाने तिथे आले. आणि मग कार्यक्रमाला थोडा विलंब झाला.
मंचावर धडाडीच्या जिल्हा परिषद अध्यक्ष पण आहेत, सगळी त्यांची टीम आहे आणि कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. पण आपण हा सत्कार अत्यंत सुंदर सत्कार ठेवला की धुळे शहरामध्ये पाचही आमदार एकत्रित येतात आणि त्यांचा सामान्य जनतेच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून सत्कार होतो. आणि त्यातला एक आमदार म्हणून मला मंत्री, अजून ते रजिस्टर व्हायला थोडा वेळ लागेल मला वाटतं की आमदारचं मंत्री आपण झालोय आणि म्हणून एक चांगला कार्यक्रम आपण ठेवला. खरं तर मागच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये सरकार दोन हजार चौदाला आलं, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आलं आणि त्या काळामध्ये सुद्धा मंत्रिपदाची संधी, कॅबिनेट मंत्रिपदाची संधी मला मिळाली. पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस मध्ये अशाच प्रकारचं बहुमत आपल्याला मिळालं, पण कुठंतरी आपल्याशी धोका झाला आणि विचार युतीचा होता, पण झाले आघाडीचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये पाच वर्ष एक भयानक स्वप्नासारखे गेले. काय काय घडलं आपल्यालाच कळलं नाही. उद्धव ठाकरे साहेब म्हणजे बाळासाहेब ठाकरेंचे पुत्र हे काँग्रेसच्या बरोबर युतीला जाणार हे कधी आपण कल्पना केली? आता गेले तर गेले, तिथे मंत्रिमंडळ झालं, त्या मंत्र्यांनी पद सोडून ते म्हणले इथे आम्हाला व्हायचं नाही आणि त्यांनी बंड केला आणि त्यांच्या पाठोपाठ मग दुसऱ्या राष्ट्रवादीमध्ये बंड झाला आणि याच्या माध्यमातून एक वेगळं महायुती निर्माण झाली आणि महायुती ज्यावेळेस उभी राहिली तर महासुनामी महाराष्ट्रामध्ये आली. मलाही आश्चर्य वाटतं की असंही होऊ शकतं की एकशे एकोणपन्नास सीट भारतीय जनता पार्टी लढते आणि एकशे थर्टी सेवन सदोतीस सीट एकशे सदोतीस सीट आपले निवडून आले. इतका मोठा स्ट्राईक रेट हा आपला असू शकतो. हे म्हणजे एकतर्फे सुनामी आहे. शिवसेनाची तीच परिस्थिती, राष्ट्रवादीची सुद्धा तीच परिस्थिती आणि आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सदोतीस आमदारांचा पाठिंबा असणारं हे सरकार आहे आणि मग अत्यंत स्थिर हिमालयासारखं मजबूत असलेलं हे सरकार हे आपलं महाराष्ट्रामध्ये आलंय आणि पाच वर्षामध्ये विकास, विकास आणि विकासच होणार आहे, सर्वसामान्यांचा विकास.